चल बाई, नुसती वन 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 वन, सकाळचं नुसती धावपळ धावपळ. जीवाला चहा तरी पेते आता. सकाळपासून नुसतं काम नुसतं काम, जीवाला चहा नाही का पाणी नाही. दूध कुठं ठेवलं काय ना त्या महाराणीने, इकडे ठेवलंय वाटतं. त्या महाराणीच्या वाट्याचा करावा लागल. महाराणीला तर स्पेशल दुधाचा चहा लागतो. त्या नवऱ्याला सांगती, आईने लय पातळ चहा बनवला होता. वरून महाराणीचा ताट, आई गुळाचा चहा बनवा, ऍसिडिटी होती तिच्यासाठी आता मला गुळाचा चहा बनावा लागल.
सासूबाई काय करते?
अगं चहा बनवते ना आपल्यासाठी, तुला तर लय ऍसिडिटी होती, त्यासाठी आता गुळाचा चहा बनवते मी.
सासूबाई चहा बरोबर वडापाव झाला तर लय बेस्ट काम होईल.
अगं बाई,
काल तुम्ही म्हणल्या होत्या ना वडापाव पण बनवते उद्या.
अगं बाई सकाळचं काम करू करू जीव चालला ग. चहा तर पेशीन का आधी, मग पुढं वडापाव.
बर चहा करा आणि आपण वडापाव, तुम्ही वडापाव बनवा माझ्यासाठी. मग सासूबाई तेवढं वडापाव बनवा चहा झाल्यावर.
बाई कोणत्या जन्मात पाप केलं होतं ग, फेडावं लागू राहिलं. वाटलं नव्हतं हे दिवस येतील म्हातारपणाला. आधी म्हणलं म्हातारपणाला चांगले दिवस येतील, तरुणपणी करा कष्ट करा कष्ट यांच्यासाठी पोरांसाठी. आरामच नाही जीवाला. आता तिची पाववड्याची ऑर्डर आली, कसं करावं माणसाने. त्यांना आयता चहा द्या, आयता जेवण द्या, कदर केली तर बरं होईल. चल बाई चहा देते हिला आधी, नाही तर नवरा आल्यावर सांगायची का सासू घटघट चहा पिली, मला पातळ पाण्याचा चहा दिला. पहिले हिला नेऊन देते, मग मी पिते. तवर तिची पुढं काहीतरी फरमाईश असेलच. सुनबाई घ्या चहा.
द्या. सासूबाई झाले का वडापाव?
अगं तुला काल साबुदाणा वडे काय खाऊ घातले तर तू आज पावडे मागायला लागली. माझे गुडघे दुखात आहे, सकाळचं काम करून राहिले मी. तू मी बनवणार नाही वडे बिडे, तुझ्या नवऱ्याला आणायला सांग.
तुमच्या मुलीने मागितले असते तर घाई घाई बनवून दिले असते, आणि मी मागितले तर नाही म्हणते खुशाल. तुम्हाला नाही तरी माझा डबाच उठलेला आहे. तुम्ही ना
काय डबा बिबा नाही बाई, मी तिच्यासाठी रस्ता केला आणि तुझ्यासाठी नाही करणार. तुम्ही तुमच्या नवऱ्यांना आणायला सांगा, तर माझा जीव चालला.
तुम्ही ना भेदभाव करत्या, सरळ भेदभाव करत्या तुम्ही पोरीत आणि सुनांना भेदभाव करत्या.
भेदभाव भेदभाव काय? अगं तुला पाववडेच खायचे ना, मग नवऱ्याला सांग ना आणायला. तुझी इच्छा पूर्ण होईल आणि खाऊ न होईल.
पण तुम्ही बनवून दिले असते तर काय झालं असतं का? तुमच्या पोरीला घाई घाई तुमचे मग लय पाय पाळा त्या घाई घाई करू करू द्या त्या खायला.
मी तिच्यासाठी नसतं केलं आणि तुझ्यासाठी नाही करणार बाई. मी म्हातारी झाले, माय गुडघे थकले, आम्ही आयुष्यभर काम केले. तुम्ही तुमच्या नवऱ्यांकडून आयुष करून घ्या, खा प्या, मस्त आयुष करा.
तुम्ही तुम्ही ना धडधडीत खोटं बोला. त्या मागच्याच महिन्यात ताई आल्या तर घाई घाई सगळं बनवून खाऊ घालत तर त्या माझ्यासाठीच तुम्हाला हे होतं, तुम्हाला नाही तर माझा डबाच उठलेला आहे.
बाई तुला जे समजायचं ते समज, पण मी काय पाववडे बनवणार नाही. तू नवऱ्याला आणायला सांग आणि मला आणायला सांग बाई एखादा अर्धा. बाई बनव तिला पाववडे, नाही तर ही मा व्हिडिओ व्हिडिओ काढून टाकायची, नाही सारा व्हायरल करायची. सासूनेला काही बनवलं नाही, पाववडे दिले नाही खायला, प्रेग्नन्सीत हाल केली सासू सासूने सुनाची.
पण इथं तर बेसन पिठा नाही, बेसन पीठ घेऊन यावं लागल. पाववाड्याचं सामान आणावं लागल, पाव आणावं लागतील. चला आधी मी चहा पिते, हिच्या पाववाड्याच्या नादात मला चहा प्यायचा राहिला.
सासूबाई चहा लय भारी केलता बरं का, एक नंबर होता.
आवडला का तुला?
हम्म, भारी होता.
चल बाई मग तुला पावडे सुद्धा बनवून देते, नाही तर तू साऱ्या गावात सांगशील का बाई सासू मला दिवस गेल्यावर जीव नाही लावला, माझ्या बाळाचं वजन नाही वाढलं, मला खाऊ पिऊ नाही घातलं. चल बनवते पावडे, पण अगं बेसन पीठ नाही घरामध्ये.
चला मग जाऊ आपण मार्केटमध्ये, वीरा सुपर मार्केट इथं जवळच आहे ना.
बरं चल मग घेऊन येऊ, चल तिथून.
चला.
अं, बेसन पीठ आणावं लागन, बरंच सामान घेऊ आपण तिथं.
हम्म, चला.
हे का ग सुपर मार्केट?
हा हेच आहे.
बाई लय छान झालं ग आपल्या गावात.
हा ना.
हेच आहे का बाई? लय छान झालं ग, चांगलं आहे मॉल सारखं.
हा सासू आता रेडी झाली आहे, चांगलं लुबाडूनच घेते सासूला.
काही बोलली का तू?
नाही नाही चला सासूबाई, ट्रॉली तर घ्या सासूबाई.
चल ग बघ काय घ्यायचंय. अगं ट्रॉली कशाला, आपण दोन चार वस्तू घेऊ ना फक्त.
नाही नाही घ्या सासूबाई, ट्रॉली लागत घ्या.
बरं घे चल.
चला सासूबाई, हे इथं बेसन पीठ घ्या.
इथे आहे का बेसन पीठ?
सासूबाई पाच किलोच घ्या,
अगं एवढं कशाला ग
लागणच आपल्याला अजून लय दिवस आपल्याला वापरायचं.
बाई, तर मला काय सारखे पावडेच बनवायला लावती काय आता?
सासूबाई इथं लय ब्रँडेड शॅम्पू पण आहे.
अगं महत्वाच्या गरजेच्या गोष्टी घे.
हे इकडं हे घेते का सासूबाई?
अगं अगं महत्वाच्या घे.
इथं बाळासाठी आपल्याला प्रॉडक्ट पण आहे बरं का, बाळ झाल्यावर.
अगं मग बाळ झालं ना आपण हे सगळं घेऊ. आता तुला जे जे गरजेचं वाटेल ना ते घे.
सासूबाई तुम्हाला भांडे घासायला लिक्विड घ्या ना.
तुम्हाला म्हणजे मी नाही घेत लिक्विड बिक्विड, काय कामवाली समजलं काय तुम्हाला?
हा घ्या ना भांडे घासायला, तुम्हाला पटकन होतील भांडे.
नाही नाही चल कामवाली ठेव बाई तू, तिला घे तुला जे घ्यायचं असेल ते.
इकडे पहा सासूबाई ब्रश पण आहे आपल्याला कपडे कपडे धुण्यासाठी. लाईन आहे द्या चला.
बाई इथं काय काय करते काय माहित आता वस्तू.
आता घेते सासूबाई.
अगं कोण खाणार आहे एवढं? अगं एक एक घे ना, तू तर पार पॅकेटच घ्यायला लागली. बाई काय करावा बाई आजकालच्या सुनांना, त्यांना दुकानात घेऊन यावा का नाही, काय खरं नाही बाई.
ही नाचणीचे पापड आहे वाटतं, पापड पण घ्यावा काय ना. तर बिस्किटचं पॅकेटच घेते.
अगं ऐक ना, तू आणतो ये ना, तू तुम्ही दोघं सोबत या ना.
चला चला
आता गरजेचंच घे फक्त.
बदामचं पॅकेट घेते.
अगं घरी बदाम काजू ये, ते खा, ते खा ना आधी.
नका सासूबाई आता ते जुने झाले, ते खराब झाले असं ते.
काय बाई आजकाल काय खरं नाही बाई, हिला घेऊन येऊनच पस्तावा आला हिला फक्त.
सासूबाई गुलाबजामुन करशाल ना?
अगं तू फक्त अगं गुलाबजाम कशाला आता, पावडे बनवू आपण फक्त, मग तू नंतर बघते.
गुलाब
चल एवढं घे.
नाही सासूबाई दोन घेते.
अगं नको ग, इथं माझा जीवच घेणार आहे बाई, ही मला थकू थकूच घेते काय ना आता खायच्या नावाखाली.
नका नका दोन घेते, शेवटचा महिना राहिलाय. चला इथं खायचे पदार्थ पण वाटतं.
अगं आपल्या घरी सगळं आहे, टोस्ट आहे, खारी आहे.
घ्या इथं फ्रेश माल आहे ना.
बाई एवढं सामान काढलं, मला आता टेन्शन आलं, एवढे पैसे जात किती बिल होतं. तर मी आता आयडियाच करते, घे काय घ्यायचंय ते.
अजून सासूबाई आपलं तेल राहिलाय, तेल डब्बा राहिलाय.
अगं विसरला असेल ना काही, घे ना. विसरले असेल अगं, खजूर बिजूर विसरले असेल, घे घे घे, तू सगळंच घे आता, घे घे, सगळंच घेऊन टाक ना.
हा हा खजूर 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 राहिले खरंच.
तुला लोणचं खाऊ वाटत असेल ना? हा लोणचं घे, आपण लाडू करू तुझी डिलिव्हरी झाल्यावर.
हा लोणचं घ्या ना.
तू तूप घे.
चला
त्यानंतर अं, हे बघ, हे खजूर घेतले तू, अंजीर घे, हे व- हे घे.
हे अंजीर पण घेते, खजूर घेतले.
त्याच्यानंतर मग इकडं पापड घेतले का? पापड बघ किती खोबरं, खोबरं घ्यायचंय का आपल्याला? हे बघ किती छान खोबरं आहे ना.
नको नको, खोबऱ्याचं काय करायचंय सासूबाई?
शेंगदाणे अगं घे ना, घे घे, तुला जे वाटतं ते घे.
नाही नाही,
बघ इथं डाळी आहे, तुला डाळ भात.
हे हे पण वाटतं इथं सासूबाई लाडू करायचे होते ना आपल्यांना.
हा ते घे ना, ड्राय फ्रुट्स घे, हे घे, खारीक घे, घे घे, तुला जे जे वाटेल ते घे बर का ग.
चला. सासूबाई अचानक कस काय बदलल्या? सारखं म्हणताय घे घे, आधी तर म्हणत होते घेऊ नको घेऊ नको. नक्कीच काहीतरी दाल में कुछ काला दिख रहा है. बघू चला.
तांदूळ घेतले का तू? तांदूळ घे, गूळ घे, घे घे, सगळं घे.
तांदूळ तांदूळ आहे आपल्याकडं, सगळं घेतलंय मी आता. एवढं कसं चेंज झालंय सासूबाई?
ऐक ना, तुला हे खायचं का कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम?
हा घ्या ना,
हे बघ इथं आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स सगळं पण भेटतंय, तुला जे वाटेल ते घे. कॅडबरी
घ्या ना, कॅडबरीचा एक बॉक्स घ्या.
तुला तर थंड काय चालणार नाही, तू आईस्क्रीम कुल्फी खाती का?
घ्या ना सासूबाई,
श्रीखंड घेऊ का तुझ्यासाठी?
घ्या ना सासूबाई, घ्या सगळं घ्या.
बर बर घेते हा, श्रीखंड घेते.
चिकट सासूबाई एवढ्या कशा पगारल्या काय माहिती, काहीतरी भानगड दिसतीच आहे. बिल तर त्यांनाच भरायला लावते.
हे घ्या तुमचं पाच हजार रुपये बिल झालेलं आहे एवढंच.
एवढं बिल झालंय सासूबाई, भरते ना सासूबाई बिल भरा. पाच हजार बिल झाले.
किती झालं ग? पाच हजार. अगं ऐक ना, माझं पर्स घरी राहिला आणि मोबाईल घरी राहिला, दोन्ही घरी राहिला, आता बिल कसं भरायचं?
काय
तू आणलाय ना तुझा मोबाईल?
नाही सासूबाई, माझं पण घर राहिलंय.
अगं काय बोलती, इथून तर इथं हातात मिरवत होती, मी बघितलं ना.
सासूबाईंनी लावला चांगलाच चुना, आता काय मलाच बिल भरावं लागल.